सोलापूर विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षक यांच्या वतीने सोलापूर जिल्ह्यात गोहत्या थांबावे यासाठी दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शहरातील प्रत्येक मंदिरात आरतीचे आयोजन करण्यात आले असून सोमवारी सोलापुरातील सोनी नगर येथील शिवा गणेश मंदिर या ठिकाणी भारत गोहत्या मुक्त व्हावे यासाठी श्री महादेवास असंख्य भक्तांच्या उपस्थितीत भक्तिपूर्ण वातावरणात अभिषेक आणि महाआरती करण्यात आली. याप्रसंगी सोनी नगर भागातील रहिवासी, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बजरंग दलाचे शहर सहसंयोजक रवी बोल्ली यांनी त्याबद्दल अधिक माहिती सांगितली.
मी रविकुमार राजय्या बोल्ली, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षकांच्या वतीनं आज सोनीनगर महादेव मंदिरमध्ये महाआरती करण्यात आली. याचं कारण एकच आहे, भारत देशात पूर्ण गोहत्या बंदी व्हावं आणि बजरंग दलचे कार्यकर्ते जीवाची पर्वा न करता गोरक्षण करत असतात, त्यांचंसुद्धा संरक्षण व्हावं आणि लव जिहाद, धर्मांतर हे सुद्धा पूर्ण बंद व्हावं, यासाठीच आजचं महादेवांची आरती करण्यात आली. जय श्रीराम.